नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचा प्रोमो आत्ता समोर आलेला आहे. तर या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, सावनी कुठेतरी गडबडीने निघालेली असते आणि ती पोलीस ठाण्यामध्ये जाते. तर तिच्या पाठीमागे लगेच मुक्ता आणि सागर हे दोघेही येतात आणि त्या दोघांनी तिला येताना दोघांनी स्पष्ट पाहिलेलं आहे. तर इकडे ती पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांना लाच देताना दोघेही तिला रंगेहात पकडणार आहेत. तर सागर मुक्ताला म्हणतो, ही सावनी नेमकं करते काय, पोलिसांना पैसे का देते? यावरती मुक्ता म्हणते, ती पोलिसांना पैसे देते कारण तिला अभिषेकला सोडवायचं आहे म्हणून तर ती येथे आली आहे. आणि आता दोघेही तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहेत असं ते सांगतात. तर सावनीचं हे रूप बघून सागर मात्र भरपूर तिच्यावरती चिडलेला आहे आणि सागर तिला खूप काही बोलणार आहे असं तो म्हणत असतो. तर इकडे सावनी पोलिसांना हात मिळवणी करत असते, तेवढ्यात सागर आणि मुक्ता दोघेही आतमध्ये येतात आणि सावनीला म्हणतात, हे काय चालू आहे तुमचं? तर सावनी त्या दोघांना पाहून घाबरते आणि म्हणते, तुम्ही इथे काय करताय आणि माझ्या पाठीमागे कसे काय आलात? तर ह्यावरती मुक्ता आणि सागर म्हणतात, आता तुझा खरा चेहरा आम्ही सगळ्यांसमोर आणणार आहोत, तुला धडा शिकवायचा आहे. तर यावरती मुक्तासुद्धा सावनीला म्हणते, आता तर मी तुम्हाला सोडणारच नाही. तर आता खरा चेहरा सावनीचा सगळ्यांसमोर आलेला आहे आणि सावनी ह्यातून सुद्धा काय कारण देते हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर ती पोलिसांशी हात मिळवणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद.